नमस्ते सर्वांना, मी सुजाता निंबाळकर. आज मी तुम्हाला बेंटेक्सच्या बँगल्समध्ये काही collections दाखवते. हे पहा, ही बेंटेक्सची बांगडी आहे. हे पहा, बेंटेक्सची बांगडी आहे. प्राईज असणार आहे याची सेवन झिरो सेवन्टी, फक्त सत्तर रुपये. सत्तर रुपयामध्ये तुम्हाला चार पीस येतील. नाजूक अशा बँगल्स आहेत, म्हणजे ज्यांना जास्त जाड आवडत नाही त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. हे पहा, साईज यामध्ये माझ्याकडे दोन चार, दोन सहा, दोन आठमध्ये वेगवेगळे डिझाईन्समध्ये अवेलेबल आहे. आता ह्या डिझाईनची जी साईज आहे ती आहे दोन सहा. हे पहा, मी तुम्हाला दुसरी डिझाईन दाखवते. ही एक डिझाईन आहे, बघा किती सुंदर आहे, मस्त. ही पण सगळे जे आहे ते चार चारचे सेट आहेत. हे पहा, नाजूकमध्ये आहे एकदम. याची साईज असणार आहे दोन चार, टू पॉईंट फोर, दोन चारची साईज आहे. दोन चारची साईज आहे. डिझाईन तुम्ही बघू शकता. डिझाईन ही बेंटेक्सची बांगडी आहे, बेंटेक्समध्ये आहे, गोल्डनमध्ये. हे पहा, बेंटेक्सची बांगडी आहे. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. छान छान गिफ्ट असणार आहे प्रत्येक महिन्याला. ज्यांचं लकी ड्रॉमध्ये नाव येणार त्यांच्यासाठी. तर चॅनलला प्लीज कमेंट करत राहा मैत्रिणींनो. छान छान collections अजून घेऊन येणार आहे मी. हे पहा, तर मी तुम्हाला अजून एक डिझाईन दाखवते दोन चारमध्येच. अजून एक डिझाईन दाखवते बघा दोन चारमध्ये. हे पहा, ही दोन चारमध्ये ही एक डिझाईन आहे. हे पहा, ही पण एक डिझाईन आहे दोन चारमध्ये. हे बघा, ही दोन आठमध्ये डिझाईन आहे. दोन आठमध्ये ही डिझाईन आहे. दोन आठमध्ये ही डिझाईन आहे. डिझाईन तुम्ही बघू शकता, नाजूक अशी, ज्यांना जास्त जड अशी जाड अशी बांगडी नाही आवडत त्यांच्यासाठी हे खूप बेस्ट ऑप्शन आहे दोन आठमध्ये.
तुम्हाला दोन आठमध्ये मी अजून एक डिझाईन दाखवते, ही पहा. ही पण एक डिझाईन आहे दोन आठमध्ये, ही पहा. बेंटेक्सची बांगडी आहे गोल्डन कलरची, बेंटेक्सची बांगडी आहे गोल्डन कलरची, ही पहा. चारचा सेट आहे, चारचा सेट आहे, हे पहा. दोन दोन करून पण तुम्ही घालू शकता, हे पहा. डेली वेअर तुम्ही करू शकता, डेली वेअर करू शकता, हे पहा. नाजूक, सिंपल आणि सोवर, जास्ती जाड पण नाही, जास्त ब्रॉड पण नाही, हे पहा. ज्यांना असे नाजूक नाजूक बँगल्स आवडतात, मध्ये ग्रीन कलरचे बँगल्स पण घातले तरी खूप सुंदर हात दिसणार तुमचा. ओके, हे पहा. दोन आठमध्येच अजून एक डिझाईन दाखवते, ही दोन आठ. प्राइस असणार आहे सेवन झिरो सेवन्टी. लवकर लवकर बुक करा, खूप लिमिटेड स्टॉक्स आहेत. हे पहा, प्राइस असणार आहे सेवन झिरो सेवन्टी, सत्तर रुपयामध्ये फक्त. हे हे बघा, चारची डिझाईन आहे, चार चार पीस, चार चार पीस आहेत. ग्रीन कलरच्या बँगल्समध्ये तुम्ही घालू शकता, छान दिसणार. हे बघा, तुम्हाला बांगडी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. असेच छान असे छान छान डिझाईन पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जुने चॅनल अनफॉर्च्युनेटली डिलीट झाले आहेत मैत्रिणींनो, प्लीज थोडा सपोर्ट करा. जे नवीन नवीन जे कलेक्शन्स आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेल. हे पहा, नवीन नवीन डिझाईन्स मी कमी प्राईजमध्ये, मार्केट प्राईजपेक्षाही स्वस्त आणि मस्त असे प्रोडक्ट्स माझ्याकडे बघायला मिळतील. तर चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा मैत्रिणींनो, आपल्या मैत्रिणीपर्यंत. मार्केट प्राईसपेक्षा कमी प्राईस, फक्त सेवन्टी रुपीज. बाहेर तुम्हाला कदाचित हंड्रेडला मिळतील, पण माझ्याकडे फक्त सेवन झिरो सेवन्टी रुपीजमध्ये मिळेल तुम्हाला. मार्केट प्राईसपेक्षा कमी माझी प्राईस असणार आहे. हे पहा. तर आपल्या फ्रेंड्स फॅमिलीला सर्वांना माझं चॅनल शेअर करा की त्यांच्यापर्यंत कमी प्राईजमध्ये ज्वेलरी त्यांना बघायला मिळतील आणि घ्यायलाही मिळतील. मार्केट प्राईसपेक्षा खूप कमी प्राईज आहे आपली, मार्केट प्राईसपेक्षाही खूप कमी प्राईज आहे. छान छान collections.
धन्यवाद सर्वांना. बाय, भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.